महाविकास आघाडीच्या आजच्या बैठकीमध्ये विदर्भातील जागा वाटप चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. विदर्भामध्ये काँग्रेस सर्वाधिक जागांवर निवडणूक लढवणार असल्याची माहिती मिळतीये. काँग्रेसनं 6 जागांवर दावा केलाय, तर काँग्रेसकडे नागपूर, रामटेक, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, अमरावती, चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ आहेत. दरम्यान ठाकरे गटाकडे बुलढाणा, वाशिम, यवतमाळची जागा आहे, तर अकोल्यामध्ये मविआ वंचितसाठी जागा सोडण्याची तयारी असल्याची माहिती मिळते आहे. आवेश तांदळे आता आपले प्रतिनिधी आपल्याबरोबर फोन लाईनवरनं जोडले गेलेले आहेत. आवेश, आपण बघतोय की एकूणच जागा वाटपाच्या बाबतीमध्ये आपण बघतोय महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये ही चर्चा झालेली आहे, काय सांगशील तपशील?
नक्कीच सुहास, यापूर्वी महाविकास आघाडीची बैठक झाली, त्यात मराठवाडा आणि मुंबईतल्या जागा वाटपावर चर्चा झाली. आज जी चर्चा झाली ती विदर्भातली जागा चर्चा झाली. विदर्भात एकूण 11 लोकसभा मतदारसंघ आहेत, त्यापैकी 6 मतदारसंघ काँग्रेसच्या वाट्याला जाण्याची शक्यता. अर्थात असंच म्हणायला लागेल, विदर्भात काँग्रेस हाच मोठा भाऊ असं आपल्याला सांगावं लागेल. काँग्रेसनं गोंदिया, नागपूर, रामटेक, गडचिरोली, अमरावती आणि चंद्रपूर या जागेवर दावा ठेवलेला आहे. तर ठाकरे गटाकडून बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ या जागेवर दावा आहे. आणि वंचितसाठी अकोला ही जागा सोडण्यास महाविकास आघाडीने शिक्कामोर्तब केलं तर आहे. दुसरी एक सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे वर्धा. काही दिवसापूर्वी वर्धेतील राष्ट्रवादीच्या नेत्यांनी असं पण स्टेटमेंट दिलं की सुप्रिया सुळे यांनी वर्धेतून लढावं. राष्ट्रवादी वर्धेची जागा आपल्याकडे ठेवण्याचा दावा आजच्या बैठकीत सांगितलेला आहे. सुहास.
धन्यवाद आवेश, आपण दिलेल्या या सगळ्या माहितीबद्दल.